हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे शनिवारचा म्हणजे 5 जुलैचा व्हिडिओ. तर आपला व्हिडिओ काल आलेला नाही आणि मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो की होता अवनीसाठी आम्ही बोर्ड बनवत होतो, तिला दिंडीला जायचं आहे तर त्यासाठी. तर ही सकाळी त्या दिवशीची तीच लगबग आहे आणि सकाळी लवकर आधी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्याच्यानंतर अवनीला उठवून तिची तयारी सुरू आहे. तिला तयार करून पाठवायचं होतं. तर तिच्यासाठी मला म्हणजे आता सध्या ट्रेंड होता ना की ते खणसाडीमधला परकर पोलकं वगैरे, तर माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं, म्हणून मी तिच्यासाठी जो माझ्या घरी तिला ऑलरेडी घेतलेला जो ड्रेस होता तर तोच ड्रेस मी तिला घातलेला आहे, ज्याच्यावरची तुम्ही रील वगैरे पाहिले असतील आणि त्यांना छान छान कमेंटसुद्धा तुम्ही करताय, त्याबद्दल thank you. तर सकाळी सकाळी मी त्या अवनीला तयार करते आणि सिम्पल तिला दोन चेंड्या जर घातल्या तर ती खूप छान दिसते, क्यूट दिसते माझं बाळ, त्यामुळे मी तिला दोन सिम्पल चेंड्या घालणार होते. आणि त्याचबरोबर मिस्टरांना गजरा आणायला सांगितलेला होता, त्यांनी भरपूर असा गजरा आणला होता आणि तिला मस्त असं तयार करणार आहे. आणि सिरियसली तुम्हालाही माहितीच असेल, शनिवारी सकाळी सकाळीच पावसाने सुरुवात केलेली होती. तर मी तुम्हाला दाखवते, म्हटलं मुलांची वारी आहे, मुलं एवढे छान छान तयार होऊन वगैरे जाणार आणि बरोबर पाऊस चालू झाला आहे. पण हे एक चांगलं झालं की ज्यावेळेला आम्ही अवनीला शाळेमध्ये सोडलं त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर पाऊस पण उघडलेला होता आणि थोड्या वेळासाठी का असेना म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडलेलं होतं, त्यामुळे मुलांची वारी छान झाली. तर इथे परत मी दाखवते तुम्हाला अजून अवनीची आमची तयारी सुरू आहे. मी तिला बांगड्या वगैरे घालते इथं, परत तिला दोन चेंड्या घातलेल्या आहेत आणि तिचं इथं चालू आहे डान्स. आपलं नुसतं साधं काही जरी सुरू असेल तरी आमच्या मॅडमना डान्स हवाच असतो. तर हा गजरा आहे आणि ती ट्राय करते कसं घालायचं आहे काय. तर मी तिला असं चेंडीभोवती राऊंड करून घालणार होते, कारण मला ते लुक छान वाटला, मला तसं भारी वाटेल असं वाटलं, त्यामुळे मी तर गोल करणार होते त्याचा. आणि मस्त अशी गळ्यात एक सिम्पल ठुशी घातली होती, बाकी जास्त काही तिचा meckup करणार नव्हते. आणि त्याच्यानंतर तिला कपाळाला गंध वगैरे लावला, जसं की आपण वारकरी लोकं लावतो, तर ते तिला इतकं भारी वाटत होतं, ती सगळ्यांना सांगत होती बघा मला कपाळाला किती छान मम्माने टिकली लावली आहे, तिच्या आजांना वगैरे दाखवत होती ती. आणि मला म्हटली की मम्मा मला रोज असं लावत जा हां, किती छान दिसतंय. आणि त्याचबरोबर अजून आमचा एक टास्क मोठा होता की आम्ही बोर्ड बनवला रात्री, पण तो अजून पुट्ट्यावरती आम्हाला चिटकवायचा होता, कारण आदल्या दिवशी मी जो पुट्टा कट केला होता त्याच्यावरती ते बसणार नव्हतं, कारण माझं रायटिंग खूप झालेलं होतं. आणि त्यासाठी मिस्टरांनी नवीन माझ्याकडे एक जुना बॉक्स होता, जो की आम्ही घरी गिझर वगैरे बसवलं, तर त्याचा गिझरचा बॉक्स होता, तर तो मिस्टरांनी कट केला आणि त्याच्यावरती ते चिटकवलं. तर मी ते परत अवनीला ह्या ड्रेसवरची ओढणी जी आहे तर ती खूप मोठी आहे आणि अवनीला ती हवी होती, पण मी तिला सांगत होते तिला जर कसंही घातलं, जरी मागून पुढे घेतलं किंवा जर वेगळं काहीतरी केलं तरी ते तुला बसणार नव्हती ओढणी आणि परकर पोलकं छान दिसतंय तर अशीच जा. तर मॅडम थोड्याशा नाराज होत्या, कारण एकतर ओढणी दिली नव्हती, त्याचबरोबर तो फक्त जो लिहिलेलं होतं ते रायटिंग ते फक्त पुट्ट्यावरती चिटकवलेलं होतं आणि त्यामुळे तिला ते आवडत नव्हतं. मग शेवटी तिच्या आजोबांनी एक काठी शोधून काढली आणि त्याला पॅक करून बांधून वगैरे तिला दिलं. त्यामुळे मग मॅडम नंतर जरा खुश झाल्या, कारण कसं असतं अगदी छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा मुलांना किती आनंद असतो. कारण तिचा आधी मी फोटो काढत होते तर ती एकदम शांत अशी होती आणि त्याच्यानंतर मग शेवटी तिच्या आजोबांना समजलं की बाबा मुलीला काठी नाही आहे म्हणून ती जरा नाराज दिसते असं म्हणून त्यांनी नंतर तयार करून दिलं तिच्यासाठी. तर पाऊस होता त्यामुळे मिस्टर अवनीला सोडायला मोठी गाडी घेऊन निघाले होते आणि शिव आणि सानूसुद्धा त्यांच्या मागे लागले. त्यामुळे मिस्टर मला म्हणाले चल तू बस तू पण आणि सोडून पटकन येऊयात, म्हणून मीही तशीच निघाली आहे. अगदी पायात चप्पलसुद्धा घातलं नाही, जशीच्या तशी बसले होते तशीच निघाले मी.
आमच्या रखुमाईला सोडायला मोठी गाडी चालली आहे नाही, आणि आम्ही सगळेजण पण चालले असंच.
तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अवनीच्या बोर्डसोबत एक मजेदार किस्सा घडला. तर ॲक्च्युली झालं काय, अवनीचा बोर्ड थोडा वेगळा असल्यामुळे अवनी ज्या वेळेला दिंडीतून जात होती त्यावेळेला कोणतरी कोणतरी तिला असं थांबवून तिचे फोटो वगैरे काढत होते आणि ते तिला खूप भारी वाटत होतं. ती घरी आल्यानंतर इतकं त्याला रंगवून वगैरे इतकं भारी मला सांगत होती की मम्मा सगळेजण माझे थांबून थांबून फोटो काढत होते, मला खूप छान वाटलं. तर अशा पद्धतीनं आम्ही आमच्या रखुमाईला शाळेतून सोडून परत घरी यायला निघालो होतो.